नमस्कार मित्रांनो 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 शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना आता दिवाळीपूर्वी पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, देशभरातील शेतकरी या पी एम किसान योजनेच्या एकविसव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, लवकरच हा पी एम किसान योजनेचा एकविसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा हप्ता कधी जमा होणार, कोणत्या तारखेला जमा होणार याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होणार. पी एम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, नवरात्रीपूर्वी मोदी सरकारने बावीस सप्टेंबरपासून जी एस टी दर बदलून देशाला मोठी भेट दिली आहे, ज्यामुळे काही दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत. पण शेतकरी आता आणखी एक भेटीची वाट पाहत आहे, म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दोन हजार रुपयांचा एकविसावा हप्ता. तर मित्रांनो, हा हप्ता कधी मिळणार? तर पहा, आता शेवटचा हप्ता कधी पाठवण्यात आला होता? तर पहा, शेवटचा हप्ता दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मतदारसंघ वाराणसी येथून तो जारी केला होता. नऊ कोटी एकाहत्तर लाखाहून अधिक शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपये मिळाले आहेत. एकट्या बिहारमध्ये पंच्याहत्तर लाखाहून अधिक शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले आहेत. तर पहा मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आला होता. दोन हजार तेवीसमध्ये पंधरा नोव्हेंबर रोजी देण्यात आला होता आणि दोन हजार बावीसमध्ये सतरा ऑक्टोबर रोजी देण्यात आला होता. आता यावर्षी दिवाळी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एकविसावा हप्ता त्या सुमारास किंवा त्यापूर्वी मिळू शकेल अशी अपेक्षा आहे. परंतु याबाबत कोणतीही अद्याप अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही.